मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. सत्तार यांच्या विरोधात अनेक तक्रारी दिल्या गेल्यात, मात्र तरीही कारवाई होत नसल्यामुळे आंदोलनात जवळपास सर्व पक्षीय नेते सहभागी झालेले आहेत. सत्तार यांनी जमिनी बळकावल्या तसंच इतर घोटाळ्यासह अनेक आरोपी यावेळी सत्तारांवर करण्यात आलेले आहेत. ही दृश्य सध्या आपण बघतोय संभाजीनगरमधली. प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. सचिन, मोठ्या प्रमाणात फलक या सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या हातात दिसत आहेत, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, फलकांवर काय नेमकं म्हटलेलं आहे?
आपण पाहिलं की अशा पद्धतीचे हे फलक आहेत, हे यांच्या हातामध्ये आहेत. अब्दुल सत्तार तुम्हारी दादागिरी नहीं चलेगी, नगर परिषद हद्दवाढ रद्द झालीच पाहिजे आणि अब्दुल सत्तार यांची मनमानी नहीं चलेगी, मंत्रिपदावरून अब्दुल सत्तार यांची हकालपट्टी करा, अशा पद्धतीचे विविध फलक घेऊन या ठिकाणी महिला दाखल झालेल्या आहेत. आपण पाहू शकतात की हा पाठीमागचा फलक आहे, माझा प्लॉट बळकावला, सिल्लोड सर्वे नंबर 92 प्लॉट क्रमांक 114, असे विविध फलक आहेत महिलांच्या हातांमध्ये आणि या महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत.
बर.
जर आपण पाहिलं तर या अनोख्या आंदोलनामध्ये अब्दुल सत्तार मंत्री जे आहेत त्यांचे जे सहकारी पक्ष आहे भाजप, त्यांचे पदाधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी देखील या आंदोलनाला समर्थन दर्शवलेलं आहे. आता आपल्या यासोबत या मोर्चाचं नेतृत्व करणारे शंकरपल्ली आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय तुमच्या मागण्या आहेत.
सर, हे सगळे जितके लोक आलेले आहेत हे सगळे सत्तारग्रस्त लोक आहेत. सत्तारच्या अत्याचार, अन्याय, भ्रष्टाचारामुळे हे सगळे पीडित झालेले आहेत. या लोकांच्या जमिनी बळकावण्यासाठी वेगवेगळ्या फालतू योजना आणून लोकांच्या जमिनीवर आरक्षण टाकणे, हद्दवाढसाठी त्यांनी प्रस्ताव पाठवणे, लोकांच्या प्लॉटवर बळकावणे, जमिनीचा ताबा मारणे, अशा प्रकारचे त्याचा धंदे चालू आहे. या मंत्र्याला घरी हाकला अशी आमची शिंदे सरकारकडे मागणी आहे सर. आणि या भ्रष्ट मंत्र्याच्या विरोधात आम्ही ईडी, सीबीआयमध्ये तक्रारी दिलेल्या आहेत आणि सगळे पुरावे देऊन सुद्धा जर कारवाई होत नसेल तर ईडी कोणासाठी काम करते असं शंका उपस्थित आहे साहेब.
आपल्यासोबत भाजपचे इथले शहर अध्यक्ष आहेत कमलेश कटारिया. तुम्ही सत्तेमध्ये सहभागी आहात, मतदारसंघामध्ये एक आहे आणि तुम्ही विरोध करताय.
सत्तेमध्ये जरी असलो तरी अन्यायाच्या विरोधात लढणं आमचं परम कर्तव्य आहे. आमची भाजपची शिकवण हीच आहे आणि त्या शिकवणीनुसार अब्दुल सत्तार यांचा जो मक्तेदारी आहे, जो अन्याय करतायत ते सर्वसामान्य जनतेवर, त्या सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभं राहणं आमचं पहिलं कर्तव्य आहे. मी ते पार पाडतोय.
या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आता आंदोलन सुरू आहेत आणि या आंदोलनामध्ये फटाके वाजवून, ढोल ताशे वाजवून एखाद्या वरातीप्रमाणे हे आंदोलन केलं जात आहे.
जी. निश्चित सचिन, आणि एकंदरीत हे सगळे आक्रमक भूमिका सुद्धा आंदोलनकर्त्यांच्या आपण पाहिलेल्या आहेत. पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना आपण पुन्हा एकदा ही दृश्य दाखवतोय. वरात आंदोलन आहे हे जे या सगळ्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. सचिन, हे सगळेजण पुन्हा एकदा कुठलं लेखी निवेदन या संदर्भात देणार आहेत का?
आपण पुन्हा एकदा सचिन यांना संपर्क करूया. सध्याची ही दृश्य आपण बघतोय संभाजीनगरमधली. जाहीर वरात आंदोलन आहे जे अब्दुल सत्तार यांच्या विरोधात काढलेलं आहे आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यातले सुद्धा नेते त्याच्यात सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. जमिनी आमच्या बळकावलेल्या आहेत असा थेट आरोप हे आंदोलनकर्ते सगळीकडे करतायत.
चुकीचे निर्णय पारित करून लोकांच्या जमिनी कशा बळकावता येतील यासाठी MIDCचं आरक्षण टाकलं 4 गावावर. त्याच्यानंतर 8 गावाच्या जमिनी हद्दवाढमध्ये सिल्लोड नगर परिषदमध्ये समाविष्ट करण्याचा ठराव पास केला, समाविष्ट केला. आणि यासाठी पूर्ण तालुक्याच्या गावाच्या लोकांचा विरोध आहे, आमचा प्रखर विरोध आहे. तरीसुद्धा अब्दुल सत्तारला या जमिनी बळकावायचे म्हणून त्यांनी हे सगळे ठराव पारित केले.
हा जो सरकार सर्व प्रकार अब्दुल सत्तारांचा चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही अन्यायाच्या विरोधात या ठिकाणी सर्वपक्षीय आम्ही अब्दुल सत्तारच्या विरोधात लढतोय. या ठिकाणी पक्षाचा कोणताही विषय नसून सर्वपक्षीय सर्व या ठिकाणी सत्तार अन्यायग्रस्त हे सगळे लोक आज एका अनोख्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत आहे.